दोन हजार चौदा साली नाशिक लोकसभा निवडणुकीत मी केलेली विकास कामे बाजूला राहिली आणि जात आली ज्यांचे काहीच कर्तृत्व नाही ते जातीवर मतदान मागतात असा टोला छगन भुजबळ यांनी अप्रत्यक्षपणे हेमंत गोडसेंना लावलाय त्यामुळे आगामी काळात नाशिकचे राजकारण तापण्याची शक्यता आहे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी नाशिकमध्ये केलेलं वक्तव्य सध्या चांगलंच चर्चेचा विषय ठरतंय मी सध्या ओबीसीसाठी लढतोय पण या लढ्यात फायद्यापेक्षा नुकसान जास्त होत आहे विकास बाजूला राहतो आणि जात बघितली जाते असं भुजबळ यांनी म्हटलंय रविवारी सायंकाळी नाशिकच्या औरंगाबादकर सभागृहात आयोजित माळी समाज सेवा समिती आयोजित फुलला मळ्यांचा मळा या डॉक्टर कैलास कमोद लिखित पुस्तकाचे प्रकाशन मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी ते बोलत होते पुढे बोलताना भुजबळ म्हणाले की लोकसंख्या जास्त दिसली आमदारांची घरे जाळली की माणूस मोठा होतो एक नेता मराठा होता बाकी सी होते ना भुजबळ कशाला आपल्या माणसांची घरं जाळेल अशा वेळी गप्पा बसता या लढ्यात फायद्यापेक्षा नुकसान अधिक होते जातीवरून मतदान होते आणि विकास बाजूला राहतो असे नाशिकमध्येच घडले नाशिकचा ब्रिज मी केला त्र्यंबकेश्वर रोडवरचे रिसॉर्ट वनिला श्रप्तशृंगी ट्रॉली नाशिक एअरपोर्ट गंगापूर बोट क्लब केले सगळं बाजूला गेलं आणि जात आडवी आली निवडणुकीत जातीला महत्त्व दिले गेले ज्यांचे काहीच कर्तृत्व नाही ते जातीवर मतदान मागतात असं भुजबळ म्हणालेत ब्युरो रिपोर्ट सप्रेम मराठी